नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. सर्वांना माहीत आहे मित्रांनो की काल रात्री महाराष्ट्र शिक्षक भरती 2023ची जी रुपांतरित फेरी होती मित्रांनो, म्हणजेच Converted round ज्याला म्हणतात, तर त्याची निवड यादी जाहीर झालेली आहे मित्रांनो. आणि निवड यादीमध्ये ज्या काही मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा माझ्या सर्व भावी शिक्षक बहीण भाऊ मित्र मैत्रीण यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमचं खूप मनापासून अभिनंदन, कारण की ज्या गोष्टीची तुम्ही जवळपास 1.5 वर्षापासून वाट बघत होते, आज ती गोष्ट घडलेली आणि तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याचबरोबर ज्या मित्रमैत्रीण बहीण भावाचं सिलेक्शन काही मार्क्सने राहिलं असेल त्यांनी नाराज होण्याची काही गोष्ट नाही मित्रांनो, कारण की ही रुपांतरित यादी जाहीर झाल्यानंतरसुद्धा अजूनही जवळपास 2,500 पदे हे रिक्त आहेत मित्रांनो. आणि त्याचबरोबर असं त्या परिपत्रक जे प्रसिद्ध पत्रक झालेलं आहे, एक जाहीर झालेलं आहे मित्रांनो, त्यामध्ये पण अशी एक लाईन आहे जे आपण बघणार आहे समोर की नवीन जाहिरात आहे मित्रांनो, ही सुद्धा येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. नवीन अभियोग्यता चाचणी होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे मित्रांनो, ती सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर आपण ते परिपत्रक काय ते बघूया मित्रांनो. हे बघा, परिपत्रक आहे 25/6, म्हणजे कालचं परिपत्रक आहे मित्रांनो हे रात्रीचं. तर यामध्ये बघा काय दिलेलं आहे, तर पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी Tait 2022 नुसार मुलाखतीशिवाय या पदभरती प्रकारासाठी दिनांक 25/2/2024 रोजी, किती 25 फेब्रुवारी 11,085 उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती मित्रांनो. किती 11,000. शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी आज अखेर 6,182, बघा 6,182 शिक्षक काय झाले प्रत्यक्षात रुजू झालेले आहेत मित्रांनो. आणि उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीची कार्यवाही त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. वरीलप्रमाणे यादी प्रसिद्ध केल्यानंतर समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे जागा रिक्त आहेत. बघा, समांतर आरक्षणामुळे काय झालेलं आहे, काही काही जे पात्र उमेदवार आहे मित्रांनो ते उपलब्ध नाही झालेले आहेत. तर सदर रिक्त जागा त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरतीची पुढील कार्यवाही करण्याची परवानगी मिळण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. म्हणजे काय असतं मित्रांनो, समजा NTDA, NTC, NTDA, समजा NTBA आणि असे जर कॅन्डिडेट असतात मित्रांनो हे समांतर आरक्षणाचे, याच्यामध्ये कधी कधी काय होतं, कॅन्डिडेट उपलब्ध न झाल्यामुळे त्या जागा असतात मित्रांनो, ह्या काय होतात सर्वसाधारणमध्ये कन्व्हर्ट केल्या जातात. तसंच शासनाकडे सादर केलेल्या या प्रस्तावाच्या अनुषंगाने शासनपत्र दिनांक 7/6/2024 व 14/6/2024 अन्वये माजी सैनिक पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाही याची पडताळणी सैनिक कल्याण विभागाकडून करून घेण्याबाबत, तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध आहेत किंवा कसे याची पुन्हा पडताळणी करून पदभरतीची कार्यवाही करण्याचे निर्देश प्राप्त झाले आहेत. मित्रांनो, माजी सैनिक आणि भूकंपग्रस्त. माजी सैनिक या प्रवर्गातील रिक्त पदाबाबत माजी सैनिक उपलब्ध आहेत किंवा नाहीत याबाबतची माहिती प्रमाणित करण्यासाठी सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हास्तरीय कार्यालयाकडून माहिती मागवली. जिल्हा सैनिक कार्यालयाकडून प्राप्त झालेली माहिती सैनिक कल्याण कार्यालयाने शासनाकडे सादर केली. या अनुषंगाने सैनिक कल्याण विभागाच्या नियंत्रण विभागाने म्हणजेच सामान्य प्रशासन विभागाने आज दिनांक किती 25/6/2024 रोजी माजी सैनिकांची 484 पदे रिक्त ठेवून उर्वरित रिक्त पदे रूपांतरित करण्यास अनुमती दिलेली. किती मित्रांनो? 484 पदे सोडून बाकी हे कन्व्हर्टेड करण्यासाठी अनुमती दिलेली आहे. तसेच भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा कसे याबाबतची पडताळणी पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्रातील माहितीच्या आधारे करण्यात आली. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शाळांतील शिक्षक पद भरतीची प्रक्रिया राबवण्यास शासनपत्र दिनांक 10/6 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था प्राथमिक व माध्यमिक. तसेच माजी सैनिक या प्रवर्गासाठी 10% जागा रिक्त ठेवून तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील रिक्त जागा प्रकल्पग्रस्त या प्रवर्गातील पात्र उमेदवारासाठी विचारात घेऊन एकंदरीतच विविध प्रवर्गाच्या परस्पर विरोधी मागण्या व शिक्षक पदभरतीची निकड लक्षात घेता समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदे त्या त्या सामाजिक प्रवर्गात सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरती करण्यात येत आहे. कसं समजा NTDला मित्रांनो, समजा माजी सैनिकाला जागा आहे किंवा लेडीजला जागा आहे किंवा अपंगाला जागा आहे, अशा ज्या जागा आहेत पण त्यामध्ये काय झालं आहे, तो कॅन्डिडेटच मिळाला नाही तर ती समजा NTDची जागा NTDमध्ये सर्वसाधारणमध्ये कन्वर्ट आहे. तसेच NTCला तसंच OBCला असं म्हणजे ज्या समांतर आरक्षणाच्या जागा आहेत पण उपलब्ध जर कॅन्डिडेट झाले नाही तर ती जागा त्याच प्रवर्गातून सर्वसाधारणमध्ये ती जागा कन्व्हर्टर केली जाते मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे रुपांतरित राऊंड घेण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही 3 आठवड्यात पूर्ण करण्यात आली. बघा, 20 दिवसांमध्ये ही कारवाई पूर्ण करण्यात आलेली मित्रांनो. रूपांतरित फेरीमध्ये एकूण बघा, हे खूप महत्त्वाचं आहे, रूपांतरित फेरीत एकूण 5714 रिक्त पदापैकी 3150 पात्र उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस होत आहे. किती? 3150. रिक्त राहणाऱ्या 2564, बघा 2500 जवळपास जागा आहे. पदांच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त राहत आहेत. शिफारस होत असल्याबाबतचा सविस्तर तपशील खालीलप्रमाणे. बघा, 2564 का काय मित्रांनो, हे पदे खाली राहत आहेत का, तर त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे हे झालेले मित्रांनो. आता बघा, हे 3150 जे कॅन्डिडेट यांचं डिवायडेशन कसं झालेलं आहे. इयत्ता पहिली ते पाचवी गटातील इंग्रजी माध्यममध्ये 702 मुलं, उर्दू माध्यमामध्ये 95, हिंदीमध्ये 91 आणि मराठी माध्यमात 760 आणि कन्नड माध्यमात 9 असे एकूण 1657 रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस होत आहे. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील सर्व माध्यमांची गणित व विज्ञान, गणित व विज्ञान, 13 म्हणजे 1382, सामाजिक शास्त्र 3 98 अशी एकूण 1483 पदे जे मित्रांनो हे पदे आहेत. भाषाचे 98 मित्रांनो आणि एकूण 1483 यांची शिफारस झालेली. इयत्ता 9वी ते 10वी या गटातील 10 रिक्त पदावर उमेदवाराची शिफारस होतो मित्रांनो. असे एकूण किती 3150, जवळपास 2500 पदे रिक्त आहेत मित्रांनो अजूनही. मान्य उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक 2534/2024 व 2585/2024 मध्ये दिनांक 7/3/2024 रोजी दिलेल्या निर्णयानुसार शिक्षक पद भरतीची प्रक्रिया याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून आहे मित्रांनो. बघा, अधीन राहून ठेवलेली आहे. तसेच मान्य उच्च न्यायालयात शिक्षक पदभरती संबंधित संबंधित याचिका दाखल आहेत. यात मान्य उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यामध्ये अन्य याचिका दाखल आहेत. तसेच सदरची सर्वसाधारण गुणवत्ता यादी मान्य उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद नागपूर येथील दाखल याचिकेवरील निर्णयाच्या अधीन आहे. बघा, याच्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो जर काही न्यायालयाचा निर्णय वेगळा आला तर. तसेच बघा, शिक्षक पद भरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती ग्रेव्हन्स रिड्रेसल अँड करेक्शन कमिटीकडे पवित्र 2022 grcc@gmail.com या ईमेलवर सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आत, बघा 10 दिवसाच्या आत तुम्हाला अर्ज करता येणार आहे मित्रांनो. या ईमेलवर पत्त्यावर कोणीही ग्रुप मेल अथवा अन्य मेल पाठवू नयेत. उमेदवाराव्यतिरिक्त इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनीही या ईमेलवर ईमेल पाठवू नयेत. पाठवल्यास दुर्लक्ष करण्यात येईल. बघा, तुम्हाला स्वतः पाठवायचं जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर. ओके. याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्यांशी मोबाईलवर अथवा व्यक्तिगत संपर्क साधू नये. विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गाने प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाही. खूप महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. सदर निवड प्रक्रिया ही संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्याने यामध्ये मानवी हस्तक्षेपास वाव नाही. त्यामुळे उमेदवारांनी याबाबत कोणत्याही व्यक्तीशी अथवा यंत्रणेशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधू नये. सदर पद भरती प्रक्रियेत मुलाखतीशिवाय भरतीतील विविध टप्प्यावर विविध कारणामुळे रिक्त राहिलेली पदे, राखून ठेवलेली पदे तसेच मुलाखतीसह पदभरतीतील पदे लवकरात लवकर भरण्याबाबत शासन प्रयत्नशील आहे. खूप महत्त्वाची बातमी मित्रांनो, 2500 जी पदे आहेत ही जी रिक्त राहिलेली आहे ही सुद्धा भरण्याबाबत शासन जे प्रयत्नशील आहे. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची, अर्धवट, अपूर्ण माहिती नोंद केल्यामुळे ज्या उमेदवारांची शिफारस प्रसिद्ध झालेल्या याद्यामध्ये झाली नसेल अशा व अन्य उमेदवारांना नव्याने येणाऱ्या जाहिरातीपूर्वी त्यांच्या स्वप्रमाणपत्रात योग्य त्या दुरुस्त्या करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. बघा, ही पण खूप महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. स्वप्रमाणपत्राच्या चुकीमुळे ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांच्यासाठी पण महत्त्वाची माहिती आहे. तसेच नव्याने जाहिरात घेऊन निवड प्रक्रिया करताना स्वप्रमाणपत्रामध्ये केलेले बदल विचारात घेऊन पुढील कार्य करण्यात येईल. नव्याने जाहिरात घेऊन बघा.
त्याच्यानंतर माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागासाठी माजी सैनिक यांच्यासाठी स्वतंत्र फेरीचे आयोजन करण्यात येणार आहे. निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन. पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. आणि शेवटचं, न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यायची मित्रांनो. तर असं हे प्रसिद्धीपत्रक होतं मित्रांनो, खूप महत्त्वाचं. तसेच काही आता इथे बघा, रत्नागिरीची प्रायमरी शाळा आहे मित्रांनो, तर त्यामध्ये बघा 213 कॅन्डिडेट ओपनचे होते, याचा कट ऑफ 107, त्याच्यानंतर SCचा 89, बाकी OBC 112, असं एक बघा SBC 117, NTC 114, NTD 110, earthquake NTD 101, okay, EB, त्याच्यानंतर EWS 105 असा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. तसंच हे महानगरपालिका म्हणजे महानगरपालिका सर्व प्रायमरी शाळा जे मित्रांनो ZP याची लिस्ट आज लागलेली, वेगवेगळे कट ऑफ आहेत. मगाशी असंच ओझरतं बघता बघता एका ठिकाणी मी बघितलेलं आहे मित्रांनो, एक कट ऑफ जवळपास कोल्हापूर का काहीतरी 54 मार्कवर एका कॅटेगरीचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो, फक्त 54. तर असे हे प्रसिद्ध पत्रकांनी होतं मित्रांनो, रूपांतरित यादी जी ज्यामध्ये ज्यांचं अभिनंदन, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ज्यांचं सिलेक्शन 1-2 मार्कावर राहिलेलं आहे त्यांनी पण अजून टेन्शन घ्यायचं बिलकुल काम नाही, कारण की 2500 जवळपास पदे अजूनही रिक्त आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.